मंडळी, महाशिवरात्री दोन दिवसांवर येऊन ठेपली आहे. याच निमित्ताने मी तुम्हाला घेऊन आली आहे मंगळवेढा तालुक्यातील चौदा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या सोलापूर रस्त्यावरील श्री क्षेत्र माचणूर येथे. माचणूर हे चंद्रभागेच्या तीरावर वसलेलं एक पुरातन सिद्धस्थान आहे. स्कंदपुराणात वर्णन केलेले दत्तपद क्षेत्रातील साक्षात शिवशंकराचे हे हृदयस्थान आहे. आजही या ठिकाणी श्री सिद्धेश्वराचे पुरातन देवालय असून चंद्रभागेच्या पात्रातच श्री जटाशंकराचं मंदिर आहे. माचणूरचे मंदिर अतिप्राचीन असलं तरी ते केव्हा बांधलं गेलं याचा कुठेच उल्लेख नाही. पण या मंदिराजवळच्या किल्ल्यात सोळाशे चौऱ्याण्णव ते सतराशे एक पर्यंत औरंगजेबाचा मुक्काम होता. त्या काळात त्याने ते मंदिर नष्ट करण्याचे प्रयत्न सुद्धा केले होते. माचणूर गावात प्रवेश केल्यावर प्रथम सिद्धेश्वर मंदिर समूह लागतो. हा मंदिर समूह काळ्या पाषाणात बांधलेला आहे. या मंदिराच्या रचनेत व तुळजापूरच्या मंदिराच्या रचनेत साम्य आहे. दगडी प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यावर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. पुढे प्रशस्त पायऱ्या उतरून दुसऱ्या प्रवेशद्वारापाशी पोहोचता येतं. या प्रवेशद्वाराच्या भिंतीत दोन्ही बाजूस विरगळी बसवलेल्या आहेत. सिद्धेश्वराच्या मंदिराभोवती तटबंदी असून मंदिरासमोर तीन फूट उंचीचा भव्य नंदी आहे. गाभाऱ्यात सिद्धेश्वराची पिंडी आहे. मंदिराबाहेर जुनं मोठं पिंपळाचं झाड आहे. महाशिवरात्रीला इथे मोठी यात्रा भरते, मोठा उत्सव साजरा केला जातो. एक ते दीड लाख भाविक येथे दर्शनासाठी येतात. मंदिराच्या उजव्या बाजूस तटाला लागून पन्नास पायऱ्या खाली उतरल्यावर भीमा नदीच्या किनारी बांधलेला प्रशस्त घाट नजरेत भरतो. नदीपात्रातच मध्यभागी जटाशंकराचं छोटं मंदिर आहे. तेथे बोटीने जाता येते. एकोणीसशे छप्पन्न साली भीमा नदीला पूर आला होता. या पुरामुळे मंदिराचा कळस वाहून गेला. पूर्ण मंदिर पाण्याखाली गेलं. पूर प्रचंड होता. पन्नास पायऱ्या चढून पाणी सिद्धेश्वराच्या मंदिरात सहा फूट उंचीपर्यंत आलं होतं. त्याची खूण गावकरी येथे दाखवतात. याच मंदिरात श्री स्वामी समर्थ व शंकर महाराज यांनी काही काळ वास्तव्य सुद्धा केलं होतं. भीमेच्या पाण्यामध्ये हे मंदिर वाहून जाईल अशी व्यवस्था औरंगजेबाने मोठा चर खोदून केली होती, पण ती काही यशस्वी झाली नाही. त्याने सिद्धेश्वराला मांस अर्पण करण्याचा उद्योगही केला, पण त्या भागातल्या भुंग्यांनी औरंगजेबाच्या सैन्याला सळो की पळो करून सोडलं. नंतर औरंगजेबाने सिद्धेश्वर मंदिराला चारशे रुपये व सहा रुपये वार्षिक वेतन देत त्याची भरपाई सुद्धा केली. आजही महाराष्ट्र सरकारकडून मंदिराला चारशे ऐंशी रुपये वर्षासन मिळते. त्या ऐतिहासिक घटनेबद्दलच्या प्रचलित दंतकथेत औरंगजेबाने शंकराचा उपमर्द करण्यासाठी नैवेद्य म्हणून गोमांस पाठवलं, पण त्या गोमांसाच्या जागी पांढरी फुलं दिसली. नूर पालटला म्हणून माचणूर आणि नंतर त्याचा अपभ्रंश होऊन Machnur असं झालं. अशी माचणूरच्या सिद्धेश्वराच्या मंदिराची कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट करून नक्की कळवा.